रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून जन्मदात्या आईच्या डोक्यात मुलानेच घातला वरवंटा. आई दारूला पैसे देत नाही म्हणून जन्मदात्या आईच्या डोक्यात मुलानेच वरवंटा घालून खून केल्याची घटना कोल्हापूर शहरातील साळुंके पार्क भारतनगर इथं घडली. सावित्री अरुण निकम वय वर्ष त्रेपन्न असं मृत महिलेचं नाव आहे.
सावित्री निकम आणि त्यांचा मुलगा विजय हे दोघे साळुंके नगर येथे भारतनगर या ठिकाणी राहत होते. विजय हा सेंटरिंग आणि डिजिटल फलक लावण्याचं काम करतोय. विजय हा व्यसनाधीन असल्याने त्याची पत्नी आणि दोन मुले माहेरी विजापूर येथे जाऊन राहिलेत. आज सकाळी विजय याने आईकडे दारूसाठी पैशाची मागणी केली. आईने पैसे देण्यास नकार दिल्याने विजय याने आईच्या डोक्यात वरवंटा घालून खून केला. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती राजारामपुरी पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नराधम मुलगा विजय निकम याला अटक केली आहे. पोलिसांच्या फॉरेन्सिक टीमकडून तपासणी आणि पंचनामा केला. डोक्यात वरवंटा घातल्याने सावित्रीबाई यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून सुभाष गायकवाड.